हिंदू मुस्लिम बांधवांच्या आगामी गणेशोत्सव, ईद मिलाद या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर नांदुरा पोलीस ठाण्याच्या वतीने पंधरा सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार राजेश एकडे, एस डी पी ओ मलकापूर गवळी, तहसीलदार दिगंबर मुकुंदे, नगर परिषद मुख्याधिकारी मिलिंद दारोकार, महावितरणाचे शहर अभियंता जयस्वाल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी वानखेडे, पोलीस निरीक्षक अनिल बेहराणी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी एएसपी अशोक थोरात उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की उत्सवादरम्यान कर्णकर्कश डीजेला परवानगी असणार नाही. मर्यादेपेक्षा जास्त डेसिबल असल्यास संबंधितांवर कार्यवाही करण्यात येईल. तर आमदार एकडे यांनी सुद्धा या प्रसंगी डीजेवर कारवाई करण्याची पोलिसांची भूमिका उपयुक्त असल्याचे मांडले. शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य, वकील, डॉक्टर, गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी उत्सवासंबंधी वेगवेगळ्या विषयांवर आपल्या सूचना, मते व्यक्त केली. बैठकीला नांदुरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश जायले, सहाय्यक पोलीस निरीक्षक Chandrakant Patil, P S I Chandrakant More, police उपनिरीक्षक महादेव धंद्रे यांची उपस्थिती होती. बैठकीच्या यशस्वीतेसाठी ए एस I Dilipsingh Rajput, नायब police constable Shailesh Bahadurkar, police constable Ravikumar Rathod, Kailas Suradkar, Shrikrishna Hadde यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शांतता समितीच्या बैठकीचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार महेश पांडे तर नांदुरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश जायले यांनी केले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.